विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आज आम्ही सगळे आलो आहोत. पूर्ण फॅमिली आमची अभिवादन करण्यासाठी. हे बघू शकता पब्लिक, हे बघा पब्लिक. बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी आलो आहोत.
या. जावा पुढे.
डाव्या बाजूच्या रॅम्पवरून डाव्या बाजूच्या रॅम्पवरून बाहेर जाण्याचा सूचना करायचा आहे. संयोजन समितीचे सदस्य, बंदोबस्तातील पोलीस, डाव्या बाजूच्या रॅम्पवरून लोकांना बाहेर जाण्याच्या सूचना करायच्या आहेत.
विशाल बदरगे मिसिंग कक्ष येथे संपर्क साधावा.
एपीए वार, एपीए दीपक वार, आपल्या स्टाफला पुढे घ्या. दोन्ही रॅम्प बंद आहेत. बी रॅम्प पूर्ण बंद आहे, ए रॅम्प पूर्ण बंद आहे. आपण आपल्या कर्मचारी
अलीकडच्या रॅम्पमधून वरती टाकायचे आहे. आणि रॅम्प मधून गर्दी टाकायची आहे. समता सैनिक कृपया डाव्या, उजव्या आणि समोरच्या बाजूच्या रॅम्पचा वापर करून मोकळ्या परिसरामध्ये जायचं आहे.
चांदू किरण दिमके.
पोलीस आरोग्य बूथच्या समोर उभे असलेले पोलीस, आरोग्य बूथच्या समोर उभे असलेले पोलीस, आपल्या पाठीमागील बॅनर सरळ करून घ्यायचे. आपल्या पाठीमागील बॅनर सरळ करून घ्यायचं.
चांदू किशोर निमके हा मुलगा हरवलेला आहे. मिसिंग कक्ष येथे संपर्क साधावा.
कुंभार साहेब, कुंभार साहेब, आपण गेटवर जा, आपण गेटवर जा. पी आय कुंभार साहेब, आपण गेटवर जा. भीमसैनिकांना विनंती आहे, अभिवादन करा, जय भीम बोला, पुढे चालत राहा. साळुंके साहेब पुढे घ्या, पुढे घ्या, मदत करा. कदम साहेब पुढे येते कदम.
जय भीम मित्रांनो, विजयस्तंभाच्या आम्ही खूपच जवळ आलो आहोत. तुम्हाला पूर्ण विजयस्तंभ आम्ही दाखवणार आहेत. शौर्यस्तंभ पाचशे मार्गाचा इतिहास तुम्हाला दाखवणार आहे.
बाहेर जाणाऱ्या माघारी चाललेल्या अनुयायांकरता रस्ता मोकळा कसा राहील याचा प्रयत्न पटांगणातील बंदोबस्त करेल.
जय भीम, जय भीम,
जयस्तंभाची उजवी बाजू कृपया फोटो काढण्याकरता थांबू नका.
जयस्तंभाचा उत्तरेकडील बंदोबस्त, जयस्तंभाच्या उत्तरेकडील मोकळ्या पटांगणातील कृपया पोलिसांना सूचना आहे, रॅम्पवर उभे राहून फोटो काढणाऱ्यांना पुढे जाण्याच्या सूचना करा. रॅम्पवर उभे राहून फोटो काढणाऱ्यांना सूचना आहे, कृपया आपल्या बांधवांना बॅरिगेट लावून घ्या.
अमोल नाबे मिसिंग कक्ष या ठिकाणी संपर्क साधावा.
सर्व भीमसैनिकांना विनंती आहे, अभिवादन करा, जय भीम बोला, पुढे पुढे चालत राहा, एका ठिकाणी थांबू नका. जयस्तंभाच्या डाव्या बाजूला भरपूर.
तिदेरे मिसिंग कक्ष या ठिकाणी संपर्क साधावा.
एक नंबर रॅम्प, या एक नंबर रॅम्प मध्ये व्हीआयपी रॅम्पला बॅरिगेट लावून घ्या. आणि अनुयायींना अभिवादनासाठी जागा आणि वेळ उपलब्ध करून द्यायचा आहे.
सुकेशना पाईकराव, सुकेशना पाईकराव या मिसिंग कक्ष येथे थांबून आहेत, संपर्क साधावा.
वरून जयस्तंभास अभिवादन करत आहेत, सलामी देत आहेत.
समता कृपया डाव्या, उजव्या आणि समोरच्या बाजूच्या रॅम्पचा वापर करून मोकळ्या परिसरामध्ये जायचं आहे.
चांदू किरण दिमके.
पोलीस आरोग्य बूथच्या समोर उभे असलेले पोलीस, आरोग्य बूथच्या समोर उभे असलेले पोलीस, आपल्या पाठीमागील बॅनर सरळ करून घ्यायचे. आपल्या पाठीमागील बॅनर सरळ करून घ्यायचं.
चांदू किशोर दिमके हा मुलगा हरवलेला आहे. मिसिंग कक्ष येथे संपर्क साधावा.
कुंभार साहेब, कुंभार साहेब, आपण गेटवर जा. आपण गेटवर जा. पी I कुंभार साहेब, आपण गेटवर जा. भीमसैनिकांना विनंती आहे, अभिवादन करा, जय भीम बोला, पुढे चालत राहा. साळुंके साहेब, पुढे घ्या, पुढे घ्या, मदत करा. कदम साहेब पुढे येते, कदम.
जय भीम मित्रांनो, विजयस्तंभाच्या आम्ही खूपच जवळ आलो आहोत. तुम्हाला पूर्ण विजयस्तंभ आम्ही दाखवणार आहेत. शौर्यस्तंभ पाचशे मार्गाचा इतिहास तुम्हाला दाखवणार आहे.
ते पोलीसवाले त्या पोत्यामध्ये काय आहे चेक करा, त्यांना तिकडे पाठवा, बाजूला बाजूला त्यांना. ते पोत्यामध्ये काय आहे काय नाही चेक करा. आणि तुमच्या समोर चेक नाही, पोतावाला पोतावाला काय आहे त्या पोत्यामध्ये तिकडे जाऊन द्या. वरून जयस्तंभास अभिवादन करत आहेत, सलामी देत आहेत. समता डाव्या बाजूच्या रॅम्पवरून डाव्या बाजूच्या रॅम्पवरून बाहेर जाण्याच्या सूचना करायच्या आहे. संयोजन समितीचे सदस्य, बंदोबस्तातील पोलीस, डाव्या बाजूच्या रॅम्पवरून लोकांना बाहेर जाण्याच्या सूचना करायच्या आहेत.
विश विशाल बदरगे मिसिंग कक्ष येथे संपर्क साधावा.
रॅम्पची गर्दी थांबवा.
एपीए वाड, एपीए दीपक वाड, आपल्या स्टाफला पुढे घ्या. दोन्ही रॅम्प बंद आहेत. बी रॅम्प पूर्ण बंद आहे, ए रॅम्प पूर्ण बंद आहे. आपण आपल्या कर्मचारी
अलीकडच्या रॅम्प मधून गर्दी टाकायची आहे. अलीकडच्या रॅम्प मधून गर्दी टाकायची आहे. समता सैनिक बॅरिगेट लावून घ्या.
अमोल नाबे मिसिंग कक्ष या ठिकाणी संपर्क साधावा.
सर्व भीमसैनिकांना विनंती आहे, अभिवादन करा, जय भीम बोला, पुढे पुढे चालत राहा, एका ठिकाणी थांबू नका. जय स्तंभाच्या डाव्या बाजूला भरपूर
तिबेरे मिसिंग कक्ष या ठिकाणी संपर्क साधावा.
एक नंबर रॅम्प, या एक नंबर रॅम्प मध्ये व्हीआयपी रॅम्पला बॅरिगेट लावून घ्या. आणि अनुयायींना अभिवादनासाठी जागा आणि वेळ उपलब्ध करून द्यायचा आहे.
सुकेशना पाईकराव, सुकेशना पाईकराव या मिसिंग कक्ष येथे थांबून आहेत, संपर्क साधावा.
बाहेर जाणाऱ्या माघारी चाललेल्या अनुयायांकरता रस्ता मोकळा कसा राहील याचा प्रयत्न पटांगणातील बंदोबस्त करेल.
जयस्तंभाची उजवी बाजू कृपया फोटो काढण्याकरता थांबू नका.
जयस्तंभाचा उत्तरेकडील बंदोबस्त, जयस्तंभाच्या उत्तरेकडील मोकळ्या पटांगणातील कृपया पोलिसांना सूचना आहे, रॅम्पवर उभे राहून फोटो काढणाऱ्यांना पुढे जाण्याच्या सूचना करा. रॅम्पवर उभे राहून फोटो काढणाऱ्यांना सूचना आहे, कृपया आपल्या बांधवांना ते पोलीसवाले त्या पोत्यामध्ये काय आहे चेक करा, त्यांना तिकडे पाठवा, बाजूला पाठवा त्यांना. ते पोत्यामध्ये काय आहे काय नाही चेक करा. आणि तुमच्या समोर चेक नाही, पोतावाला पोतावाला काय आहे त्या पोत्यामध्ये तिकडे जाऊन द्या. ज्येष्ठ.
अशा प्रकारे महामानवाला अभिवादन करून निघालो आहोत आम्ही परत.